बी ए भाग दोन तिसऱ्या सेमिस्टरच्या गृह अर्थशास्त्र विषयाला मी प्राध्यापक डॉक्टर Lata Waghela विद्यार्थ्यांचे स्वागत करते. विद्यार्थी मैत्रिणींनो, कालच्या पिरियडला आपण अन्न शिजवल्यानंतर त्यामध्ये होणारे आंतरिक आणि बाह्य बदल पाहिले. अन्नाचा पोषण दर्जा सुधारण्यासाठी आपण आता काय काय करू शकतो किंवा कुठल्या उपाययोजना आपल्याला करता येईल याबाबत आपण आताच्या पिरियडला किंवा या पिरियडला आपण विचार करणार आहे. तर यामध्ये तुमच्या डोळ्यासमोर दिसत आहे की सगळ्यात पहिलं मी काल तुम्हाला उपायांची लिस्ट वाचून दाखवली होती, पुन्हा एकदा सांगते. आपल्याला यावर्षी या अभ्यासक्रमामध्ये धान्याला मोड आणणे, भोज्य मूल्यांची कमतरता भरून काढणे ज्याला सप्लिमेंटेशन म्हणतात, खमीरीकरण, पदार्थ पर्यायी पदार्थाचा खाद्यपदार्थाचा पुरवठा करणे आणि खाद्यपदार्थाचे समृद्धीकरण किंवा आपण ज्याला दृढीकरण म्हणतो, अशा पाच पर्यायी मार्गांचा किंवा पाच पद्धतींचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. या पाच पद्धतींचा वापर करून आपण अन्नाचे पोषणमूल्य कसे वाढवू शकतो याबाबतचा विचार आपल्याला या सेममध्ये करायचा आहे. तर सगळ्यात पहिलं आहे धान्याला मोड आणणे. मोड आणण्याची प्रक्रिया तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तुम्ही उसळ खाता आहे ना, जर्मिनेशन केलेली किंवा मोड आलेल्या धान्याची उसळ खाता. सर सर्वसाधारणपणे आपल्या घरामध्ये मटकीची उसळ ही जास्त लोकप्रिय आहे. तुम्हाला सगळ्या विद्यार्थिनींना पण ती आवडत असेल है ना. आपण कुठलंही कडधान्य आहे ते काय करतो आपण अंकुरित खा करून खातो. धान्य मात्र एकदल धान्य मात्र आपण अंकुरित करत नाही, की जसं गहू आहे, त्याच्यानंतर तांदूळ आहे, त्याच्यानंतर बाजरी, ज्वारी, मका, रागी है ना, या सगळ्या तृणधान्यांचा आपण वापर करत नाही मोड आणून, परंतु कडधान्यांचा आपण त्याला काय करतो, भिजवतो. मग त्याला पातळ कपड्यामध्ये, ओलसर कपड्यामध्ये त्याला हलकंसं बांधून ठेवतो आणि हवेशीर जागेमध्ये ठेवतो. शक्यतोवर तर चाळणी किंवा वासाच्या टोपलीमध्ये ठेवतो, जेणेकरून त्याला रात्रभर त्याला ऊब मिळते आणि उबेमध्ये काय होतं, त्याचे जर्मिनेशन होतं किंवा त्याला अंकुर फुटतो. आणि या हा अंकुर आहे त्या धान्यांमध्ये जीवनसत्व नसतं, ते त्या अंकुरामुळे काय होतं, तयार होतं. याच्यामध्ये जीवनसत्व क आणि ब प्रकारचे जीवनसत्व अंकुरित केल्यानंतर, कडधान्य अंकुरित केल्यानंतर तयार होतात. आणि त्याच्यामुळे ही जी प्रक्रिया असते या प्रक्रियेला काय म्हणतात, अंकुरित करणे असे म्हणतात. कडधान्य पाण्यामध्ये कमीत कमी किती भिजवली जातात, सात ते आठ तास भिजत ठेवली जातात आणि नंतर फडक्यामध्ये किंवा पातळशा कपड्यामध्ये, मलमलचं कापड साधारणपणे घेतात, पतल्या कापडामध्ये ते काय करतात, बांधून ठेवतात. आणि बांधून ठेवताना त्याच्यामध्ये आर्द्रता किंवा ओलावा कायम राहील अशा पद्धतीने ते बांधलं जातं. हवेशीर जागे, काय म्हणतात, जिथे खेळती हवा राहते अशा एखाद्या टोपलीमध्ये किंवा चाळणीमध्ये ते ठेवून दिलं जातं. रात्रभर झाल्यानंतर सकाळी जर तुम्ही ती पोटली उघडून पाहिली किंवा ते फडकं जर उघडून पाहिलं तर तुम्हाला त्या कडधान्यांना छोटे छोटे अंकुर फुटलेले दिसून येतील. आणि ही जी प्रक्रिया करतो आपण यालाच काय म्हणतात, अंकुरित करणे असे म्हणतात. अंकुर आणण्याची पद्धत आपल्याला आता आपणच पाहिली, आताच पाहिली की कपड्यात बांधून भांड्यावर झाकण ठेवून ओल्या कापडावर <coughs> पसरून उबदार जागेमध्ये ठेवले जातात आहे ना. अंकुर आणण्यास त्रिस्तरीय भांड्यांचा कधीकधी वापर केला जातो. अलीकडे बाज बाजारामध्ये आपलं जसं कुकर असतं तसं अंकुरित करण्याचं एक असं भांडं मिळतं आणि त्या भांड्यांमध्ये जर तुम्ही अशा प्रकारे ओलसर केलेलं कडधान्य जर ठेवून दिलं तर ते फडक्यातही बांधायचं काम नाही आहे, ते चाळणीसारखं असतं, त्याला आपोआप अंकुर येत असतात. म्हणजे त्याचं त्याला त्या पद्धतीने मेंटेन केलेलं असतं आणि त्याच्यामुळे अशा पद्धतीने तीन त्याला स्तर असतात, अशा तिहेरी भांड्यांचा वापर करून अंकुरित करण्याची प्रक्रिया आपल्याला करता येते. त्यात भिजवलेल्या धान्यांना तीन वेगवेगळ्या कप्प्यात ठेवण्या ठेवल्यानंतर एकाच वेळी आपल्याला तीन धान्य अंकुरित करता येतात. जसं कुकरमध्ये आपण तीन भांडे ठेवतो तसं ते एक प्रकारचं उपकरण आहे. त्या उपकरणामध्ये तीन भांडे असतात. त्या पिन तिन्ही भांड्यांमध्ये तुम्ही तीन वेगवेगळ्या प्रकारची कडधान्ये भिजवून जर ठेवली आणि रात्रभर जर ती ठेवली तर त्याला अंकुरित ती अंकुरित होतात. म्हणजे एकाच वेळेस तुम्हाला तीन प्रकारची धान कडधान्ये अंकुरित करता येतात. आणि या मिश्र उसळीचा वापर हे भांडं मिश्र उसळीसाठी जास्त वापरलं जातं किंवा जेव्हा आपल्याला एकापेक्षा जास्त धान्य सॉरी कडधान्य अंकुरित करायचे असेल तेव्हा या भांड्यांचा जर तुम्ही वापर केला तर तुम्ही एका कडधान्याच्या ऐवजी अनेक कडधान्यांची तुम्हाला उसळ एकत्र करता येते. जर समजा तुम्ही तीन चार प्रकारची कडधान्य एकत्र भिजवली तर प्रत्येकाचा अंकुरित होण्याचा कालावधी वेगळा असतो, कारण प्रत्येकाची साल ही वेगवेगळी असते. जसं तुम्ही काबुली चणा पाहिला तर त्याचं साल जाड असतं, गावरानी चणा पाहिला तर त्याचं साल अगदी पतलं असतं, मूग आणि मटकी याचं साल अगदी पतलं असतं. त्याच्याच कम्पॅरिझनमध्ये त्याच्या तुलनेमध्ये जर तुम्ही चवळी आणि वाटाणा पाहिला तर त्याचं साल कसं जाड असतं आणि त्याच्यामुळे साल जितकं जाड असेल तेवढं ते अंकुरित व्हायला तो ते कडधान्य अंकुरित व्हायला तेवढा जास्त कालावधी लागतो. आणि त्याच्यामुळे अशा या तीन स्तरीय भांड्याचा जर आपण वापर केला तर आपल्याला एकाच वेळी तीन प्रकारची कडधान्ये अंकुरित करता येतात. आणि एका कडधान्यापेक्षा जर तुम्ही मिश्र कडधान्यांचा वापर केला तर मी मागच्याच पिरियडला तुम्हाला सांगितलं होतं की एखाद्या पदार्थामध्ये असलेलं तिक्ताम्ल किंवा प्रथिनं दुसऱ्या पदार्थामध्ये नसतं आणि त्याच्यामुळे जर तुम्ही पदार्थांचं एकत्रीकरण करून जर त्यापासून वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ तयार केले तर तुम्हाला एकाच खाद्यपदार्थापासून अनेक प्रकारचे पोषक घटक मिळायला सोयीचं होतं. आणि त्याच्यामुळे शक्यतोवर आपण आता पाहिलं की पदार्थांचं काय म्हणतात भोज्य कमतरता भरून काढणे आहे ना. या कमतरता भरून काढण्यामध्ये हाच प्रकार असतो की खाद्यपदार्थाचं काय केलं जातं, एकत्रीकरण केलं जातं किंवा पर्यायी खाद्य प पुरवठा करणे. चार नंबरचं जे तुम्हाला दिसत आहे उपाय, तर त्यामध्ये सुद्धा अशा पद्धतीने एकापेक्षा जास्त पदार्थांचा एकत्र वापर करून त्यापासून पदार्थ तयार केला जातो आणि ज्याच्यामुळे त्या पदार्थाचं पोषण मूल्य आपल्याला वाढवता येऊ शकतं. मोड आणल्यामुळे धान्यात होणारे बदल. आता मोड आणण्याच्या प्रक्रिया कशी करायची हे आता आपण आतापर्यंत आपण पाहिलं. आता या मोड आणण्याच्या प्रक्रियेमुळे त्या पदार्थामध्ये कुठले पोषक घटक वाढतात किंवा काय काय बदल होतो ते आपल्याला आता अभ्यासायचं आहे. तर मोड आणल्यामुळे धान्यात होणारे बदल, आता कोणते बदल होतात? सगळ्यात पहिला बदल काय होतो की पाण्यामध्ये ते कडधान्य भिजत राहिल्यामुळे वरचं जे आवरण असतं ते वरचं आवरण काय होतं, मऊ आणि सैल होऊन जातं. त्याच्यानंतर दुसरा जो बदल आहे तो काय होतं, अंकुर वाढल्यामुळे धान्याचे काय होतात, दोन भागांमध्ये रूपांतर होतं. कारण हे द्विदल धान्य आहे, कडधान्याला दोन दल असतात आहे ना, सिंगल तृणधान्याला एकच दल असतं, पण कडधान्य कुठल्याही प्रकारचं पाहिलं तर तुम्हाला त्याचे दोन सारख्या दाण्यांमध्ये रूपांतर होताना दिसतं. आणि त्याच्यामुळे या दोन दलांच्या मध्ये जेव्हा अंकुर वाढतो तेव्हा त्या दोन दलाचं त्या पूर्ण साबूत कडधान्यांचं रूपांतर दोन भागांमध्ये होऊ शकतं किंवा दोन भागांमध्ये होतं. त्याच्यानंतर अंक मोड आणण्याच्या प्रक्रियेमुळे अंकुरित केल्यामुळे हे कडधान्य पचनाला काय होतं, सोपं होतं. त्याच्यामध्ये अशा प्रकारचे रासायनिक बदल घडून येतात की हे कडधान्य खाल्ल्यानंतर ते तुमच्या शरीरामध्ये लवकर त्याचं पचन होतं आणि त्यापासून जे काही पोषक घटक मिळायचे असेल ते पोषक घटक तुम्हाला मिळतात. त्याच्यानंतर चौथं बदल आहे तो म्हणजे भोज्य घटक वाढतात. आताच मी तुम्हाला दोन मिनिटापूर्वी सांगितलं की तृणधान्यांमध्ये सॉरी कडधान्यांमध्ये जे घटक नाही आहे ते आता व्हिटॅमिन सी नाही आहे, आहे ना. व्हिटॅमिन सीचा संबंध हा आंबट चवीशी आहे किंवा रसाळ फळांमध्ये आणि भाज्यांमध्ये व्हिटॅमिन सी आढळतं, परंतु या ठिकाणी जेव्हा तुम्ही त्याला जर्मिनेशन करता, जेव्हा त्याला तुम्ही मोड आणता, अंकुरित करता, तेव्हा त्याच्यामध्ये व्हिटॅमिन सी जे नसतं ऑलरेडी त्या तृणधान्य कडधान्यांमध्ये ते त्याच्यामध्ये काय होतं, तयार होतं. त्याचप्रमाणे बी कॉम्प्लेक्स, त्याला आपण काय म्हणतो, बी संयुक्त. बी संयुक्तमध्ये एक, दोन, तीन, सहा आणि बारा हे जे पाच प्रकार आहे ते पाच प्रकार फार महत्त्वाचे असतात, ते आपल्याला आहारातून घ्यावे लागतात. इतर जे प्रकार आहे ते आपल्याला समतोल आहारातनं किंवा जे आपण वेगवेगळ्या प्रकारचे खाद्यपदार्थ घेतो त्या खाद्यपदार्थातून ती पुरवली जातात आणि त्याच्यामुळे अंकुरित केल्यामुळे किंवा मोड आणण्याच्या प्रक्रियेमुळे त्याच्यातील काही पोषक घटक वाढतात आणि काही घट पोषक घटकांमध्ये विशेषतः जीवनसत्व ब संयुक्त आणि क जीवनसत्वाची वाढ होते आणि सॉरी ते वाढतात आणि त्यांची काय होते, जीवनसत्वांची निर्मिती होते. आताच मी सांगितलं की क जीवनसत्व त्याच्यामध्ये नसतं, परंतु ते काय होतं, त्याच्यामध्ये निर्माण होतं. आणि त्याच्यातला जो पिष्टमय पदार्थ आहे बहुशर्करीय, त्या पिष्टमय पदार्थाचं कशात रूपांतर होतं, साखरेमध्ये. तुम्ही जर अंकुरित केलेली तृणधान्य जर अशी कच्चीच खाल्ली तर ती तुम्हाला थोडीशी गुळचट वाटतात, कारण त्या त्यामध्ये असलेल्या पिष्टमय पदार्थाचं अंकुरित केल्यामुळे, पाण्यामध्ये भिजल्यानंतर ते अंकुरित झाल्यामुळे त्याचं रूपांतर कशामध्ये होतं, साखरेमध्ये होतं. आणि ती साखर म्हणजे कोणती, माल्टोज, ज्याला आपण काय म्हणतो, धान्य शर्करा. या धान्य शर्करेमध्ये रूपांतर होतं. धान्य शर्करा ही द्विशर्करे आहे, म्हणजे बहुशर्करेचं रूपांतर द्विशर्करेमध्ये होतं, कारण बहुशर्करीय कशामुळे तयार होते, द्विशर्करेमुळे तयार होते. खडू आहे, खडूला तोडल्यानंतर चुन्याची भुकटी तयार होते. तसंच या स्टार्च, स्टार्च हा काय बहुशर्करे आहे. बहुशर्करे कशापासून तयार होते, दोन द्विशर्करीय एका समप्रमाणामध्ये जेव्हा एकत्र येतात तेव्हा जो अणू तयार होतो त्याला बहुशर्करे म्हणतात आहे ना. आणि द्विशर्करीय दोन एक शर्करेच्या अणूपासून तयार होते. आपण कर्बोदक शिकलो तेव्हा शिकलेलो आहोत. कदाचित तुम्हाला आता विसर पडला असेल, कारण कसं आहे, आपण व्हिडिओच्या माध्यमाने ऑनलाईन शिक्षण घेत आहोत. खूप मुली तर अशा असेल की ज्यांनी एकही व्हिडिओ पाहिला नसेल, पण तरीही तुम्ही ते व्हिडिओ पहा, कारण कदाचित असं होऊ शकतं की यावरच तुमची पुढची परीक्षा होऊ शकते. आणि त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टींचं तुम्हाला कुठेतरी लक्षात घ्यायचं आहे किंवा याचा अभ्यास तुम्हाला करायचा आहे. त्याच्यामुळे मोड आणण्याच्या प्रक्रियेमुळे धान्यात पाच बदल होताना सहा बदल झालेले दिसून येतात. पहिलं म्हणजे वरचं आवरण मऊ होतं, सैल होतं, त्याच्यामुळे त्याच्यातनं अंकुर लवकर बाहेर पडतो. अंकुर बाहेर आल्यानंतर त्याचं दोन दालांमध्ये विभाजन होतं. हे अंकुरित झालेले धान्य साध्या याच्यापेक्षा, साध्या कडधान्यांपेक्षा पचनाला सुलभ होतात. त्याच्यामध्ये विटॅमिन स काय म्हणतात काही प्रकारचे पोषक घटक त्याच्यामध्ये वाढतात. जसं जीवनसत्वांची त्याच्यामध्ये निर्मिती होते, जे जीवनसत्व नाही आहे ते त्याच्यामध्ये निर्माण होतं. आणि त्याच्यामध्ये जो पिष्टमय पदार्थ असतो त्या पिष्टमय पदार्थाचं रूपांतर द्विशर्करीय किंवा धान्य शर्करा या नावाच्या द्विशर्करेमध्ये होतं, जी पचनाला कशी होते, बहुशर्करेपेक्षा सहज पचली जाते. आणि त्याच्यामुळे साधी जी कडधान्य आहे त्याच्यापेक्षा जर तुम्ही अंकुरित केलेली कडधान्य खाल्ली तर ती तुमच्या शरीरामध्ये त्याचं लवकर पचन आणि शोषण होतं आणि त्यापासून योग्य ते पोषक घटक तुमच्या शरीराला त्वरित मिळू शकतात. आता मोड आलेल्या कडधान्यातील भोज्य मूल्यांची निर्मिती कशी होते हे या ठिकाणी त्यांनी दिलेलं आहे की किती तास तुम्ही मोड आणण्याची प्रक्रिया जितकी जास्त केली तेवढं त्याच्यामधलं काय म्हणतात जीवनसत्व कचं प्रमाण काय होतं, वाढत जातं. हे तुम्हाला त्या चार्टमध्ये दिसेल. चार्टमध्ये आपले त्यांनी चार प्रकार पा चार कप्पे केलेले आहे किंवा चार वे भागात विभाजन केलेलं आहे. दुसऱ्या भागाला त्यांनी दोन भागात विभाजन केलेलं आहे. कडधान्य त्यांनी किती घेतलेलं आहे, शंभर. वाळलेलं कडधान्य काय केलेलं आहे, पाण्यामध्ये भिजत घातलेलं आहे. भिजवण्याचा कालावधी किती घेतला आहे, आठ ते दहा तास आहे ना. आठ ते दहा तासानंतर ते काय होतं, पूर्णपणे भिजतं. आताच मी तुम्हाला म्हटलं की मटकी आणि मूग हे त्याची साल पातळ असल्यामुळे लवकर भिजतं. कधी कधी आपण मुगाची भाजी करायची असेल आहे ना, मुगाची उसळ करायची असेल तर आपण त्याला न भिजवता डायरेक्ट जरी तुम्ही कुकरमध्ये शिजवले तरी ते शिजतात. परंतु बाकीची कडधान्य मात्र तुम्हाला आदल्या दिवशी कमीत कमी आठ ते दहा तास काय करतात, पाण्यामध्ये भिजवून ठेवावे लागतात. तेव्हा त्याचं वरचं साल नरम होतं आणि नंतर ते शिजायला थोडीशी मदत होते. त्यानंतर भिजवल्यानंतर आठ ते दहा तास भिजवल्यानंतर त्याला मोड आणण्याची प्रक्रिया केली जाते. हा मोड आणण्याचा कालावधी आहे. जेव्हा वाळलेली कडधान्य आहे त्याच्यामध्ये पा भिजवल्या विना भिजवलेली, कुठल्याही प्रकारची मोड न आणलेली, उष्णतामान नसलेली, त्यांच्यामध्ये जीवनसत्व क नाही आहे. सगळ्यात पहिली लाईन पहा, त्याच्यामध्ये तुम्हाला दिसेल की जीवनसत्व कचा अंशच नाही आहे. परंतु जेव्हा आठ ते दहा तास भिजवल्यानंतर जेव्हा ते तुम्ही चोवीस तास त्याला मोड आणण्यासाठी ठेवतात तेव्हा त्याच्यामध्ये त्याचा उष्णतामान किती लागतं, किती उष्णतामानावर चारशे ते साडेचारशे सेंटीग्रेड त्या ठिकाणी उष्णतामान तयार होतं आणि त्या उष्णतामानामध्ये सात ते आठ मिलीग्रॅम काय तयार होतं, जीवनसत्व क तयार होतं. पहा विद्यार्थी मैत्रिणींनो, जिथे झिरो आहे है ना, जिथे क जीवनसत्वाचं अस्तित्वच नाही आहे तिथे ते जर तुम्ही चोवीस तास जर मोड आणण्याची प्रक्रिया केली तर ती त्याच्यामध्ये किती तयार होतं, सात ते आठ मिलीग्रॅम. हीच मोड आणण्याची प्रक्रिया जर तुम्ही दोन दिवस ठेवला आहे ना, अठ्ठेचाळीस तास जर तुम्ही मोड आणण्याची प्रक्रिया केली आणि तेवढ्याच तापमानावर तर काय होईल, दहा ते बारा मिलीग्रॅम. म्हणजे पहा किती अजून ते जवळपास दीडपट वाढलेलं आहे. म्हणजे सात ते आठ मिलीग्रॅमचं रूपांतर कशात झालं, दहा ते बारा मिलीग्रॅममध्ये. आणि बहात्तर तास म्हणजे तीन तास जर तुम्ही एखादा कडधान्याला मोड आणण्याची प्रक्रिया केली तर ते बारा ते चौदा मिलीग्रॅम इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये जीवनसत्व कची निर्मिती होते. आणि त्याच्यामुळे जर तुम्हाला क जीवनसत्वयुक्त खाद्यपदार्थ घ्यायचे असेल तर मात्र तुम्ही कडधान्यांचा वापर केला, पण ते कडधान्यांचा वापर नुसतं भिजून न करता तुम्ही ज्याला जितकं मोड आणण्याची प्रक्रिया केली, जितके त्याला मोड जास्त येईल तेवढं त्याच्यामध्ये जीवनसत्व कचं प्रमाण हे वाढत जातं. आणि त्याच्यामुळे या ठिकाणी आपण ज्या कडधान्यांमध्ये जीवनसत्व झिरो आहे, शून्य आहे, त्याच्यावर फक्त मोड आणण्याच्या प्रक्रियेमुळे किंवा त्याला अंकुरित केल्याबरोबर त्याच्यामध्ये जीवनसत्व कचं प्रमाण एवढं जास्त प्रमाणामध्ये वाढलेलं आपल्याला दिसून येतं. याशिवाय <clears throat> याशिवाय याच्यामध्ये नायसिन, ज्याला आपण बी थ्री या नावाने ओळखतो, बी तीन या संयुक्त ब जीवनसत्वाचा संयुक्त प्रकारापैकी बी तीन हे त्याच्यामध्ये वाढतं जे आहे ऑलरेडी, परंतु त्याचं प्रमाण अतिशय कमी आहे. ते नायसिन नावाचं बी थ्री नावाचं हे जीवनसत्व आहे, जे जलद्राव्य जीवनसत्व आहे, ते त्याच्यामध्ये काय होतं, वाढतं. आता मोड आलेल्या कडधान्यांचा उपयोग कशासाठी करायचा हे तर तुम्हाला आता पदार्थ माहिती आहे. त्याची आपल्याला मिश्र उसळ करून त्याचा आहारातला पोषण दर्जा वाढवता येतो. याच्यामध्ये मटकी, मूग, हरभरा, वाटाणे, चवळी, मसूर आहे ना, या सगळ्या कडधान्यांचा वेगवेगळ्या प्रकारच्या उसळी आपण तयार करतच असतो रेग्युलरमध्ये.
परंतु मोड आलेले कडधान्य थोड्या प्रमाणात जर आपण कच्चे खाल्ले, सलादसारखे खाल्ले, तुम्ही जर एखाद्या रिसेप्शनला गेला तर तुम्हाला दिसेल की भाज्यांच्यासोबत मोड आलेली म्हणजे एक उकळत्या पाण्यामध्ये एक उकळी आणतात, त्याच्यामध्ये मीठ टाकतात आणि ती काय म्हणतात चाळणीमध्ये काढून घेतात आणि नंतर ती ओलसर असताना त्याच्यावर वेगवेगळ्या प्रकारचा मसाला टाकतात आणि अशा प्रकारची उसळ म्हणजे कच्चं सॅलेडसारखं जर तुम्ही ते आहारात जर घेतलं तर त्याचा तुम्हाला आणखीन जास्त फायदा होऊ शकतो. म्हणजे तुम्हाला उसळीशिवाय त्याचं कच्चं सॅलेडसारखं सुद्धा तुम्हाला तुमच्या श-, आहारामध्ये त्याचा वापर करता येतो. ते कसं आहे, मसाले टाकल्यामुळे चवदार होतं. याशिवाय दोन चमचे मोड आलेले कडधान्य आहे ना, एक चमचा एक चमचा खोबऱ्याचा खीस आणि चवीपुरते मीठ टाकून जर ते तुम्ही तुमच्या आहारात घेतलं तर तुम्हाला आणखीन त्याच्यातलं पोषण मूल्य आणखीन जास्त वाढून मिळू शकतं. म्हणजे खोबरा खीस तुम्ही नुसतं खाऊ शकत नाही, परंतु मोड आलेल्या कडधान्यांमध्ये जर तुम्ही खोबरं आणि मीठ टाकून किंवा काही तुम्हाला मसाला, चाट मसाला वगैरे आवडत असेल ते टाकून जर ते पेरून जर तुम्ही कच्चं खाल्लं तर ते चवीलाही चांगलं वाटते आणि डायश काय म्हणतात डायटिंग पण होते आणि त्याचा आपल्या आरोग्यावर चांगला परिणाम होतो. महिलांच्या आहारामध्ये डी वन जीवनसत्व डच्या डची कमतरताही जास्त आढळते, कारण तेव्हा जी प्र प्रेग्नेंट राहते नंतर ती धात्री अवस्थेमध्ये येते, त्यामुळे तिच्या शरीरातील कॅल्शियमचं प्रमाण हे हळूहळू कमी होते. अशा वेळेस या खाद्यपदार्थाच्या माध्यमाने जर तिला असा वर जे सांगितलं आता की खोबऱ्याचा किस टाकून जर तुम्ही मोड आलेली कडधान्य जर तिला दिली तर तिला तिच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून ती कशी होतात, फायदेशीर ठरतात. तिला या जीवनसत्व सोबत म्हणजे क जीवनसत्व, ब जीवनसत्व यासोबत तिला काय मिळू शकतं, काही अंशी जीवनसत्व डचाही पुरवठा होऊ शकतो. तर अशा प्रकारे मोड आलेल्या कडधान्यांचा जर तुम्ही तुमच्या आहारामध्ये वापर केला किंवा तुमच्या घरातील सदस्यांसाठी जेव्हा तुम्ही आहार आयोजन करता त्या आहार आयोजनामध्ये जर त्याचा तुम्ही वापर केला तर निश्चित त्यांना चांगल्या प्रकारचे पोषण मूल्य किंवा पा चांगल्या प्रकारचे पोषक घटक मिळतील, जे त्या खाद्यपदार्थामध्ये मुळातच नाही आहे, परंतु त्याच्यावर जर तुम्ही या प्रकारच्या प्रक्रिया केल्या किंवा अशा प्रकारच्या उपाययोजना करून जर ते पदार्थ तुम्ही तुमच्या आहारामध्ये घेतले तर निश्चित तुमच्या शरीराला त्याचा फायदा होऊ शकतो. तर अशा प्रकारे आपल्याला अन्नाचा पोषण दर्जा वाढवण्यासाठी प्र जितके शक्य असेल तेवढी सगळीच कडधान्य शक्यतोवर आपण जास्तीत जास्त मोड आणण्याची प्रक्रिया फक्त मटकीवरच करतो, परंतु मटकीशिवाय इतरही तृणधान्य, कडधान्य आणि शिवाय तृणधान्यांचासुद्धा जर तुम्ही मोड आणून त्याचाही वेगवेगळ्या प्रकारच्या पदार्थांसाठी जर वापर केला तर निश्चित तुम्हाला जीवनसत्व क ची कमतरता भासणार नाही. जी जीवनसत्व क ची कमतरता किंवा जी जो जीवनसत्व क हे आपल्या शरीरातील इम्युनिटी, ज्याला आपण काय म्हणतो रोगप्रतिकारक क्षमता वाढवण्यासाठी जीवनसत्व क हे मदत करत असतं आणि ज्याची आपल्याला आता कोरोना काळामध्ये सगळ्यात जास्त आवश्यकता आहे आणि त्याच्यामुळे करोना पिरियड जोपर्यंत करोनाचा प्रभाव कमी होत नाही तोपर्यंत जर तुम्ही रोज तुमच्या आहारामध्ये उसळीचा वापर केला, वेगवेगळ्या प्रकारच्या उसळीचा वापर केला, एक वाटीभरच उसळ का वाटीभर किंवा एक काय म्हणतात वाढ वाढण्याचा जो चमचा आहे तेवढा चमचाभर जरी तुम्ही छोटी वाटी जरी तुम्ही मोड आलेली कडधान्य कुठल्याही प्रकारची जरी खाल्ली तरीही तुम्हाला जीवनसत्व क मिळेल, ज्या जीवनसत्व कमुळे तुमच्या शरीराची रोगप्रतिकारक क्षमता वाढून करोनासारख्या या महामारीच्या आजारापासून किंवा या जीवाणूपासून किंवा या विषाणूपासून तुमच्या शरीराचं संरक्षण करता येईल. आणि त्याच्यामुळे का जीवनसत्व क हे ज्या धान्यांमध्ये नाही आहे त्या धान्यांवर जर तुम्ही मोड आणण्याची प्रक्रिया केली तर ते त्यामध्ये तयार होतं आणि तुमच्या शरीराला त्याचा उपयोग होऊ शकतो. तर अशा प्रकारे आपण पहिल्या अन्नाचा पोषण दर्जा वाढवण्याचा पहिला उपाय पाहिला आणि तो म्हणजे धान्याला मोड आणणे. आता भोज्य पदार्थातील कमतरता भरून काढणे हा जो दुसरा उपाय आहे तो आपण पुढच्या पिरियडला पाहूया. तोपर्यंत आपण हा व्हिडिओ पहा, घरी राहा, सुरक्षित राहा आणि सर्वांची काळजी घ्या.